नमस्कार. भारताची खरंच धर्मशाळा झाली आहे का? भारतात पाकिस्तानमधून, बांगलादेशातून, श्रीलंकेतून किती जण आलेली आहेत आणि इथे अनेक वर्षांपासून राहत आहेत, सगळे कायदे नियम मोडून राहत आहेत आणि त्यामुळे भारताची धर्मशाळा झाली आहे का असा प्रश्न निर्माण होतो. अगदी भारतात राहणाऱ्या सर्वसामान्य व्यक्तीला देखील हा प्रश्न पडलेला असतो की खरंच भारताची ही धर्मशाळा झाली आहे का? ऑपरेशन सिंदूर त्याच्या अगोदर आणि त्यानंतर भारतात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना बाहेर हकलून देण्याची मोहीम सुरू झाली आणि मग हे जे बांगलादेशी इतक्या मोठ्या प्रमाणात भारतात आले कधी, इथे किती वर्षांपासून राहत आहेत असा प्रश्न प्रत्येकाला पडला. इतकंच नाही मित्रांनो, तर रोहिंग्याही मोठ्या प्रमाणात भारतात राहत आहेत हे दिसून आलं. दुसऱ्या बाजूला अनेक मुस्लिम महिला पाकिस्तानमध्ये गेल्या, लग्न करून इथे आल्या आणि इथे मुलं जन्माला घालतायत, ही केस दिसून आली. अशी सगळी परिस्थिती असताना आज सुप्रीम कोर्टाने अर्थात सर्वोच्च न्यायालयाने एक महत्वपूर्ण विधान केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने एक सवाल केला, तो सवाल असा की जगभरातील निर्वासितांना भारतात का आश्रय द्यायचा, भारत ही धर्मशाळा आहे का, असा अशी महत्वपूर्ण टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. आणि या टिप्पणीमुळे भारतात राहत असणाऱ्या अनेक निर्वासितांना पुन्हा त्यांच्या देशात पाठवण्याचा मार्ग खुला होऊ शकतो का, असं आता प्रत्येकाला वाटायला लागलेलं आहे. मंडळी, भारतात मोठ्या प्रमाणात जी लोक आलेली आहेत त्यांचा दावा असतो की आम्हाला आमच्या देशात धोका आहे आणि त्यामुळे भारतात राहण्याची परवानगी आम्हाला द्यावी. ज्यावेळेस हे निर्वासित कोर्टात जातात त्यावेळेस ते प्रामुख्याने असाच दावा करतात. आता एक याचिका ही सुरुवातीला मद्रास उच्च न्यायालयात करण्यात आली होती आणि एका श्रीलंकन तमिळ नागरिकाने ही याचिका केली होती. मला <clears throat> भारतातून हकलून देऊ नका कारण मला श्रीलंकेत धोका आहे असं त्या तमिळीचं म्हणणं होतं. ह्या तमिळ भारतात आला, त्याचा विजावर भारतात आला, त्याचा विजा संपला, पण त्यानंतर तीन वर्ष तो भारतातच राहत होता.
त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि मग त्याची निष्का त्याला बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्यामुळे तो कोर्टात गेला. मद्रास उच्च न्यायालयाने सांगितलं नथिंग डुईंग, की तुला देशाच्या बाहेर जावंच लागेल, तुझ्या देशात परत जावं लागेल. मग तो सुप्रीम कोर्टात आला आणि त्याच्या याचिकेवर न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती विनोद चंदन यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने अगदी चांगलीच कान उघडणी केली. या प्रकरणात आम्ही हस्तक्षेप करणार नाही असं सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने कठोर टिप्पणी केली. सुप्रीम कोर्ट म्हणालं, जगभरातील शरणार्थींना राहण्यास परवानगी देण्यासाठी भारत देश ही काही धर्मशाळा नाहीये. जगभरातील निर्वासितांसाठी ना भारतात स्थान देणं शक्य आहे का? आपण एकशे चाळीस कोटी लोक इथे राहतो भारतात आणि तीस लोक अनेक अडचणींना सध्या तोंड देत आहेत. भारत ही काही धर्मशाळा नाही असं म्हणून त्याच्या याचिकेत हस्तक्षेप करण्यास नकार दिला. आता सुप्रीम कोर्टाची ही टिप्पणी अतिशय महत्वाची आहे. भारत ही धर्मशाळा नाहीये, कोणी इथे येईल आणि राहील. आणि विशेषतः अशा वेळेस ज्या वेळेस पाकिस्तानमधून आलेले, त्यानंतर बांगलादेश आणि रोहिंग्या हे मोठ्या प्रमाणात या देशात आहेत आणि त्यांना देशाच्या बाहेर हाकलून देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अशा वेळेस ही मंडळी किंवा त्यांच्या वतीने कोणीतरी, जसे बरेच महान वकील आहेत की ज्यांना लगेच पुळका येतो आणि मग ते सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावतात. हे वकील मानवाधिकाराचा वापर करतात, पण या बांगलादेशींमुळे, या रोहिंग्यांमुळे, या पाकिस्तान्यांमुळे भारतात राहणाऱ्या भारतीय नागरिकाचे मानवाधिकार काय आणि त्याची कशी वाताहत लागलेली आहे याबद्दल हे वकील बोलत नाहीत, ते सांगत नाहीत. अशा वेळेस सुप्रीम कोर्ट हे यांनी ही जी टिप्पणी केली की भारत ही काही धर्मशाळा नाहीये, कोणीही यायचं, निर्वासितांनी यायचं आणि इथे राहायचं हे आता चालणार नाही, हे योग्य नाही.
ही टिप्पणी सुप्रीम कोर्टाची अतिशय महत्वाची अशी टिप्पणी आहे आणि त्याचा परिणाम हा निश्चितच पाकिस्तानी, बांगलादेशी, रोहिंग्या यांना देशाच्या बाहेर काढण्याच्या प्रक्रियेवर होणार आणि ही प्रक्रिया जलद गतीने यापुढे सुरू राहील. असो मंडळी, महत्वाची टिप्पणी होती म्हणून हा विषय केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.